सर्वांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने खूप खूप मंगलकामना देतो.
अण्णाभाऊ साठेंचं जे घर पडकं होतं, हे आपलं पुराणं घर आहे, त्याचा जीर्णोद्धार मान्यवर कांशीराम साहेबांनी केलं आणि हे बघून काही जे पॉलिटिशियन्स आहे त्या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं.
लाल किले से बोलेंगे साठे के सम्मान में।
देशामध्ये सर्व प्रायव्हेटायझेशन केलेलं आहे आणि
बड़ा अच्छा लगता है कि कम अंतराल के बावजूद भी, कम समय देने के बाद भी इतना अच्छा कार्यक्रम आप 4-5 जिलों के साथी मिलकर इस कार्यक्रम को आप सेलिब्रेट किए।
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय भीम, जय संविधान, जय अण्णाभाऊ साठे. आज आपण या ठिकाणी पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा या ठिकाणी आहोत आणि आपण बघितलं की वडगाव शेरी विधानसभा आणि संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे सगळे पदाधिकारी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त आलेले आहेत. आपण बघितलं की या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे आहेत, तसेच महाराष्ट्राचे प्रमुख माननीय डॉक्टर हुलगेची चलवादी हे सुद्धा आहेत. रामचंद्रजी प्रदेश प्रभारी माननीय रामचंद्रजी जाधव सुद्धा या ठिकाणी आहे. आपण विधानसभा अध्यक्ष या ठिकाणचे जे विधानसभा अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं जयंतीच्या शुभेच्छाबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती असल्यामुळे आम्ही सर्व बहुजन समाज पार्टीचे सर्व सेक्टर प्रभारी बूथ हे आम्ही सर्व जमलेले आहोत आणि वाटेगावच्या दिशेने आम्ही जात आहोत. हा वडगाव शेरी हा आमचा बालेकिल्ला आहे. सर्व मातंग भाई आणि बहुजन आम्ही सर्व एकत्र मिळून काम करत आहोत आणि आम्ही येणाऱ्या विधानसभेत आम्ही इथं रिझल्ट आणणारच आहोत. महापालिकेच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही रिझल्ट आणणार आहोत.
सर्व आलेल्या कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा स्वागत. या ठिकाणी ॲडव्होकेट डोंगरे सर आपल्याला उद्देशून मार्गदर्शन करणार. चलो वाटेगाव, चलो वाटेगाव.
सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून आज साहित्यरत्न, साहित्य सम्राट माननीय डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी या त्यांच्या राहत्या घरी वाटेगाव येथे हे घर मान्यवर कांशीराम साहेबांनी आणि मुंबईचे पुण्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशराव भालेराव साहेब आणि त्यांच्यासोबत सर्व बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचं घर त्यावेळेस पडून दिले होते. कारण मान्यवर कांशीराम साहेब म्हणायचे की त्यांच्या विचारावर लोक तर चालतात, पण त्यांची दयनीय अवस्था पाहून त्यांच्याकडे कोणी बघत नाही आणि म्हणून मान्यवर कांशीराम साहेबांनी त्या गोष्टीची जाण घेऊन वाटेगावला अण्णाभाऊ साठेंचे जे सूनबाई आणि मुलं होती, नातवंड होती, त्यांच्यासाठी त्यांनी घर बांधून दिलेलं होतं. आज या दिनाच्या माध्यमातून मी संपूर्ण जनतेला, या देशातील संपूर्ण जनतेला बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालण्याचं आवाहन करतो.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील अण्णाभाऊ साठे या पुतळ्याजवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं की महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक भाऊ गायकवाड यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी अभिवादन करत आहात.
मी प्रथमतः सर्वांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने खूप खूप मंगलकामना देतो.
सर्वप्रथम पुणे महानगरपालिका कामगार युनियन महाराष्ट्र प्रांताच्या वतीने आम्ही त्यांच्या जवळजवळ 35,000 कर्मचारी त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करतोय.
मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की या देशामध्ये आमच्या राष्ट्रीय नेत्या कुमार बहीण मायावती यांच्या नेतृत्वाखाली तसेच सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व या झोनचे मुख्य प्रभारी प्रदेशचे महासचिव डॉक्टर योगेश चलवादी तसेच महाराष्ट्र प्रदेश नवनिर्वाचित प्रभारी रामचंद्र जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीची भव्य दिव्य अशा प्रमाणात साजरे करण्याचा आम्ही संकल्प या ठिकाणी केलेला आहे.
आणि या निमित्ताने मी एवढंच म्हणेन की अण्णाभाऊ साठेंचे जे विचार आहेत ते अत्यंत विचार जिवंत
आम्ही या ठिकाणी सकाळी येरवडा येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या हार अर्पण करून इथं सभागृहामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या हार अर्पण करून आम्ही खऱ्या अर्थानं आता वाटेगावला सांगली या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी भव्य दिव्य असं आम्ही रॅलीचं नियोजन करून तिथं प्रामुख्याने आमची जाहीर सभा होणार आहे.
हे प्रतिज्ञा मला करणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्या विचाराचं शाहू होतो आणि पुन्हा एकदा भारताला दुनिया मध्यवर्तीच्या काळामध्ये ढकलण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अशा वेळेला अण्णाभाऊ साठे असतील, बाबासाहेब असतील, छत्रपती शिवराय असतील आणि इतर सर्व आपले जे महामानव आहेत त्यांचा विचार जिवंत ठेवण्याची काळाची गरज आहे.
आणि मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की बघा, तुम्ही आज जर पाहिलं की प्रस्तावित समाज जो पाहिला आहे तो बहुजन समाजाचे जे महापुरुष आहे यांच्याकडे प्रामुख्याने खऱ्या अर्थानं दुर्लक्ष आहे आणि खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंना खऱ्या अर्थानं न्याय जो दिला आहे तो खरं बहुजन समाज पार्टीचे आमचे संस्थापक मान्यवर कांचरे साहेबांनी खरं केलेलं आहे.
त्यासाठी आपण सशक्त होऊया. पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीला विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. सर्व पुणे महानगरपालिका कर्मचारी युनियनचे आलेल्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे जयंती सोहळ्यामध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे.
आणि वाटेगावला देखील पाहिलं की अण्णाभाऊ साठेंना जे घर जे होतं ते खऱ्या अर्थानं आमच्या मान्यवर कांचरे BSPच्या वतीनं खऱ्या अर्थानं आम्ही ते बांधून दिलेले आहे. आणि म्हणून आम्हाला बहुजन समाज पार्टीला सार्थ अभिमान आहे की अण्णाभाऊ साठेंचे जे अन्वय आमच्या माध्यमातून यांना खरा न्याय देऊ शकतो तो फक्त बहुजन समाज पार्टी देऊ शकतो, याची आम्हाला 100% खात्री आहे. धन्यवाद.
येणाऱ्या महानगरपालिकेसाठी तुम्ही कशा प्रकारे काय काय सांगा?
येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुम्हाला यावेळी पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये 100% तुम्हाला चमत्कार दिसणार आहे. आणि यावेळेला अण्णाभाऊ साठेला मानणारा जो वर्ग आहे हा 100% आमच्याकडून तिकडे घेऊन अण्णाभाऊ साठेचे विचार घेऊन तो BSPचा निळा झेंडा घेऊन तो सभागृहात जाणार आहे, याची आम्हाला 100% खात्री आहे.
सुदर्शन दादा हे या ठिकाणी साहित्याच्या राजाला अभिवादन करताय.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, बहुजन समाज पार्टीचा, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद! बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, डॉक्टर
जय भीम. फास्ट करा, फास्ट करा. जय भीम, चला.
हम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो, बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो। कुमारवादी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे बाबा कहाँ आया है? बीएसपी ने लाया है। फुले कहाँ आया है? बीएसपी ने लाया है। शाहू राजा कहाँ आया है? बीएसपी ने लाया है। बाबा साठे कहाँ आया है? बीएसपी ने लाया है। बीएसपी क्या करेगी? समता का संघर्ष करेगी। बीएसपी क्या करेगी? समता का संघर्ष करेगी। आजादी छोटी है, देश की जनता भूखी है। आजादी छोटी है, देश की जनता भूखी है। आजादी छोटी है, देश की जनता भूखी है। मैदान में के सम्मान में, बीएसपी मैदान में, बहुजन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कांशीराम साहब अमर रहे, अमर रहे, अमर रहे। कुमार जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। साठे के सम्मान में, बीएसपी मैदान में,
शाहू के सम्मान में,
बीएसपी मैदान में,
फुले के सम्मान में,
बीएसपी मैदान में,
अन्ना भाऊ के सम्मान में,
बीएसपी मैदान में।
मान्यवर कांशीराम साहब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे।
मान्यवर कांशीराम साहब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे।
मान्यवर कांशीराम साहब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे।
के सम्मान में जिंदाबाद, जिंदाबाद।
बीएसपी जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद।
बीएसपी जिंदाबाद।
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा फुल्यांचा छत्रपती शाहू महाराजांचा भाऊ साठेंचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
मान्यवर कांशीराम साहेबांचा
विजय असो.
कांशीराम साहेब अमर रहे.
अमर रहे,
अण्णा, तुम्हारा मिशन अधूरा,
बीएसपी मैदान में,
मिशन अधूरा,
बीएसपी करेगी पूरा, बीएसपी करेगी पूरा।
तुम्हारा मिशन अधूरा, तुम्हारा मिशन अधूरा.
BSP करेगी पूरा.
साहू मिशन तुम्हारा अधूरा.
BSP करेगी पूरा.
साहू तुम्हारा मिशन अधूरा.
BSP करेगी पूरा.
फुले तुम्हारा मिशन अधूरा.
BSP करेगी पूरा.
अन्ना भाऊ साठे तुम्हारा मिशन अधूरा.
BSP करेगी पूरा.
अन्ना भाऊ साठे तुम्हारा मिशन अधूरा.
BSP करेगी पूरा.
BSP आई है,
नई रोशनी लाई है.
BSP आई है,
नई रोशनी लाई है.
बहना तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
बहना तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी ऐका, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय डोंगरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना आपण अभिवादन केलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला फक्त बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी, ऐकून घ्या नीट थोडस. या ठिकाणी बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब जे बहुजन समाज पार्टीचे संस्थापक आहेत, यांनी या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं जे काही योगदान होतं, तर बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी, आदरणीय बहन कुमारी मायावतीजींनी, त्या काळाच्या आपल्या महाराष्ट्राच्या कमिटीनी, जिल्हा कमिटीनी, सांगली शहर कमिटीनी, सातारा ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षांनी, या सगळ्यांनी या ठिकाणी फार मेहनत करून या ठिकाणी
मराठी बोला, तुम्ही बोला.
बोला.
2003 ला या ठिकाणी अण्णाभाऊंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण एक मोठं या ठिकाणी घर देखील बांधलं होतं. तर फक्त आपण आता जस्ट त्या घराचं दर्शन घेऊ आणि आपण पुन्हा एकदा आपला ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचंच आहे. तर आदरणीय प्रदेशाध्यक्षांच्या आदेशानुसार आता आपल्याला त्या घराचं जस्ट दर्शन घ्यायचं लांबणं आणि आपल्याला निघायचंय. जय भीम.
आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेब जे आहे तर मराठीमध्ये थोडं माहिती सांगतील.
अच्छा, इधर भी पता नहीं, बोलिए.
हाँ, बताओ, मराठी में.
काय सांगाल, आज अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे आणि काशीराम साहेबांनी या ठिकाणी घर बांधून दिलं होतं आणि दरवेळेस महापुरुषाची जयंती बहुजन समाज पार्टीकडून
थोडं तिकडे घ्या.
थोडस.
चांगल्या प्रकारे साजरी होते. तर आज या ऐतिहासिक दिनी एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने साजरा होतोय, त्याबद्दल काय सांगाल?
थोडं
तुमचे खूप खूप धन्यवाद सम्यक टीव्हीचे. आइए आप भी आइए. सर्वात आधी तर मी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला आणि देशाच्या जनतेला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे 105व्या जयंतीनिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. बहुजन समाज पार्टी ती मिशन आहे की ज्यांनी या देशातले जेवढेही महापुरुष ज्यांनी बहुजन समाजाच्या उत्थानासाठी काम केलं, त्यांना शोधून काढण्याचं काम या बहुजन समाज पार्टीने केलं.
आम्हाला अत्यंत आनंद होतो आहे की आमच्या शेड्यूल कास्टमध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे हे जन्माला आले आणि त्यांनी एवढं मोठं साहित्य क्षेत्रामध्ये या दलित समाजाला, OBC समाजाला या वरती आणण्याचं आणि त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आपल्या लेखणीतून संपूर्ण ठिकाणी प्रदर्शित करण्याचं काम केलं. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की बहुजन समाज पार्टी मोठ्या दमखमाने या महाराष्ट्रामध्ये काम करायला लागलेली आहे. बहुजन समाज पार्टीचे सर्व स्टेटचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, विधानसभेचे पदाधिकारी आज मोठ्या संख्येनं साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी या वाटेगाव शहरामध्ये आम्ही आलो आहे. इथेच 5 किलोमीटर अंतरावर आता बहुजन समाज पार्टीचा एक प्रबोधनात्मक कार्यक्रम आहे. त्याआधी आम्हाला हे जाणून घ्यायचं होतं की मान्यवर कांशीराम साहेबांनी खासदार असताना अण्णाभाऊ साठेंचं जे घर पडकं होतं, हे आपलं पुराणं घर आहे, त्याचा जीर्णोद्धार मान्यवर कांशीराम साहेबांनी केलं. आणि हे बघून काही जे पॉलिटिशियन्स आहे त्या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. मला हे म्हणायचं आहे या गव्हर्नमेंटला की अण्णाभाऊ साठेंचं हे साहित्य, त्या साहित्यावर लोक PhD करतात. जेव्हा साहित्य ते जगाला अर्पण करत होते त्यावेळेस त्यांचा आणि त्यांच्या परिवाराची खूप हलाखीची स्थिती होती. त्यावेळेसच्या गव्हर्नमेंटला जाग नाही आली की त्यांच्या परिवारासाठी काहीतरी करायला पाहिजे, थोडं तरी करायला पाहिजे. पण धन्य आहे परम आदरणीय मान्यवर कांशीरामजी, त्यांनी हे सगळं काम केलं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला असं वाटते की शेड्यूल कास्टमध्ये जेवढ्याही जाती आहे त्या सर्व जातींना सोबत घेऊन, OBC समाजाच्या सर्व जातींना सोबत घेऊन जाती तोडो समाज जोडो हा जो नारा मान्यवर कांशीराम साहेबांनी दिला होता, जो नारा उत्तर प्रदेशमध्ये सफल झाला, जो नारा मध्य प्रदेश, कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये, छत्तीसगडमध्ये, राजस्थानमध्ये, हरियाणामध्ये, बिहारमध्ये सफल झाला, तोच नारा या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीवर, ज्या पवित्र भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहूजी महाराज, महात्मा ज्योतिबाजी फुले, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या थोर पुरुषांनी जन्म घेतला, त्यांचे विचार आजही या महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या लोकांसाठी फार उपयुक्त आहे. आणि आम्ही हे दाखवून देऊ येणाऱ्या काही दिवसामध्ये बहुजन समाज पार्टी त्यांच्या विचारावर चालून या महाराष्ट्रामध्ये तळागाळातल्या लोकांच्या समस्या सॉल्व्ह करतील, अन्यायाचं निवारण करेल आणि महाराष्ट्रामध्ये यांच्याच विचारावर चालून आम्ही महाराष्ट्राची सरकार पण येणाऱ्या दिवसामध्ये परम आदरणीय बहिणजीच्या मार्गदर्शनामध्ये बनवू.
2 मिनिटं सर, हे 2 मिनिटं बोलू.
हे मी तुम्हाला आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो.
मला एक प्रश्न आहे की 1 ऑगस्टला सरकारला आणि सगळ्यांना अण्णाभाऊ साठेंची आठवण येते, परंतु संपूर्ण वर्षभर गेले अनेक वर्ष अण्णाभाऊ साठेंच्या जे म्हणजे जे जे जमात आहे, म्हणजे मातंग समाजावर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अन्याय अत्याचार होतो, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
मला तुम्हाला सांगायचं आहे की जेवढेही तळागाळातले लोक आहे, SC, ST, OBC, minority, त्यामध्ये विविध जाती 6743 जाती आहे. त्या कुठल्याही जातीवर कधीही अन्याय अत्याचार झाला असो, बहुजन समाज पार्टी कधीही मागे राहिलेली नाही है. चाहे वो अत्याचार ST के ऊपर हो, SC के ऊपर हो, मातंग समाज के ऊपर हो या धनगर समाज के ऊपर हो, किसी भी समाज के ऊपर अन्याय अत्याचार हुआ हो, हम कभी पीछे नहीं रहे. याचं उदाहरण मी तुम्हाला खूप चांगलं सांगू इच्छितो की परभणीमध्ये आताच त्या सूर्यवंशीवर फार मोठा अन्याय अत्याचार झाला. त्यांच्यासाठी सर्वात आधी आम्ही बाहेर निघालो, आम्ही डेप्युटेशन दिलं, आम्ही गव्हर्नमेंटपर्यंत गेलो, आम्ही तिथे त्यांच्या मयतीमध्ये तिथे गेलो आणि आम्ही मोठ्या प्रमाणात तिथे प्रोटेस्ट जाहीर केलेला आहे. पण तुम्हाला सांगू इच्छितो की कारण हा आमचा स्वतःचा भाग आहे, SC मध्ये ज्या 49 59 जाती आहे त्यातला एक भाग आहे, म्हणून यांच्यावर अन्याय झाला किंवा आमच्यावर अन्याय झाला तरी बहुजन समाज पार्टी हे केवळ एका समाजाची पार्टी नाही आहे, ही संपूर्ण बहुजन समाजाची पार्टी आहे. मी तर त्याच्या समोर जाऊन म्हणेल की हे संपूर्ण समाजाची पार्टी आहे आणि म्हणून आम्ही हे बघत नाही की कुठल्या समाजाचा माणूस आहे, अत्याचार कोणावरही हो, आम्ही त्याच्यासाठी लढण्यासाठी आम्ही बाहेर येतो. आणि आजपर्यंत असे कित्येक उदाहरण तुम्हाला दिसेल की त्याच्यासाठी आम्ही बाहेर आलेलो आहोत. म्हणून हा जो तुमचा प्रश्न आहे हा प्रश्न बहुजन समाज पार्टीला लागूच होत नाही, तो तुमचा प्रश्न बाकी इतर संघटनेला किंवा पार्टीला लागू होतो. चलो, thank you.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे होती बांधारे गोवाळा चंद्राची, उदार गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुरत केतकी, सतेज कांती गोडी पुतळी सोन्याची, नव्या नवकीची काळी दवण्याची, रेखीव भुया क्रमात जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खान. मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला तिच्या गुणाची छकडी मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मड्यावर कडाई मुठभर माती गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची तंत्राची, जगणाऱ्यांच्या मरणाऱ्यांची, शेंडीच्या दाढीची, हाडसलच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जटच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकाच्या थेळीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पाहिलं तिथं भलतीच चोरांची, ऐरखोरांची, शिरखोरांची, हरामखोरांची, भांडवलदाराची, आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची. परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची, आणि पाण्यानं भरलं की मला वाण फक्त एका छत्रीची. उठला मराठी देश रे, उठला मराठी देश, आला मैदानी पेशवैरी करण्याना विशेष. पोळी डमडमची छाती वर सायली, माझ्या जीवाची होती या कायली.
मनुवाद सरकार काय करत आहे? आपल्याला अंडमानमध्ये तेव्हा बोललेलं, आज ते आमच्या डोळ्याने बघत आहोत. आज देशामध्ये रोजगार नाही, देशामध्ये सर्व प्रायव्हेटायझेशन केलेलं आहे आणि ईव्हीएम सारखा राक्षस आणून आज आपल्याला संपवण्याचा विचार केलेला आहे. आपण पाहिलेले जनसुरक्षा सारखा कायदा आणलं आणि आज या देशामध्ये असणाऱ्या अनेक जिल्ह्यांचं नाव त्या नाव बदलण्याचा आणि समाजामध्ये तिढा निर्माण करण्याचा काम करत आहे. आणि हे जर आपल्याला संपवायचं असेल तर मी खऱ्या अर्थाने डोंगरे साहेबांचा धन्यवाद करेल की 26 तारखेला, 26 जूनला एक इतिहास घडवला, ते म्हणजे शाहू महाराजांची जयंती त्यांच्या जन्मभूमीमध्ये, त्यांच्या जिल्ह्यामध्ये केलं. ज्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे की 1 जानेवारीला जे बाबासाहेब जात होते भीमा कोरेगावला, ते इतिहास पुन्हा कुणी घडवला असेल, मान्यवर कांशीराम साहेबांनी घडवलं होतं. तेच इतिहास म्हणून आपल्या डोंगरे साहेबांनी या कोल्हापूरचा शाहू महाराजांच्या जयंती घडवलं. नंतर काही दिवसानंतर साहेबांचं माझं बोलणं झालं. साहेब म्हटले नाही, आपल्याला वाटेगावला प्रत्येक वर्षी जायचं म्हटलं, जसं 26 जूनला आपण कोल्हापूरला जाऊ तर म्हटलं 1 ऑगस्टला आपण दरवर्षी जसं मान्यवर साहेबांनी भीमा कोरेगावचा इतिहास घडवला तसा इतिहास या दोन्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून घडवायचं असं साहेबांनी बोललं आणि ते आज सत्य झालेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांना मी जास्त न बोलता एकच सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये निळा आणि पिवळा.